ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 14. त्रिलोकने अलगद आपला अंगठा तिच्या त्या गालावरून फिरवला तसे डोळे भरून आले तिचे. मनातलं त्याला बोलून दाखवता येत नव्हतं, पण त्याचे ते आश्वासक शब्द ऐकून मन गहिवरून आले होते. माहीत नाही का, पण यावेळी त्याच्या मिठीत जाण्यावाचून नाही रोखू शकली स्वतःला. पटकन त्याला आपल्या नाजूक हातांनी कवटाळले तसा गालात हसला तो. आपल्या हातांचा विळखा घालून तसाच उभा होता. तिचं जवळ असणं त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. आज पहिल्यांदा ती स्वतःहून जवळ आली होती. अहो, मला काहीतरी सांगायचं आहे. ते म्हणजे मी, माझं लग्न, ते म्हणजे इन्स्पेक्टर. त्याला आपल्याबद्दल माहिती असावं असं वाटलं तिला, म्हणून लगेच बाजूला होत त्याच्या डोळ्यात पाहत बोलू लागली. पण यावेळी दोघात तिसरा नकोच होता त्याला. त्या ढोल्याचं तर नाव पण ऐकायचं नव्हतं तिच्या तोंडून. Sweety, I know everything. आता फक्त माझ्याबद्दल बोलली तर मला खूप आवडेल. असंही माझं काम तू अर्धवट ठेवलं आहे. त्याने मिश्कील अंदाजात तिच्या ओठांवर नजर टाकत तिला पुन्हा छेडलं. सध्या फक्त लाजून लाल होत होती. त्याने तिला तसंच उचललं आणि सरळ त्या पियानोवर नेऊन बसवलं. धून तर कळत नव्हती, पण आज तिच्या फक्त असण्याने त्याच्या बोटातून संगीत फुटत होतं. क्वचितच कोणी असा रोमॅन्टिक त्रिलोक पाहिला असेल. तिचा हात हातात घेऊन त्याने रोमॅन्टिक गाण्यावर डान्स पण केला. प्रत्येक वेळी त्याचं जवळ येणं तिला मोहरून टाकत होतं. त्याच्या हातांचा स्पर्श तिच्या गळ्यावर, कमरेवर जाणवत होता तशी अजूनच विरघळून जात होती. जगाचा जणू विसर पडला होता. आज पहिल्यांदा तिला कोणीतरी आपल्या हाताने आग्रह करून खाऊ घातलं होतं. जगातली सगळ्यात लकी मुलगी आपण आहोत असंच वाटत होतं. किती वेळ झाला ती त्याच्यासोबत होती माहीत नव्हतं, पण आज ती त्याच्या रंगात न्हाऊन निघाली होती. अहो. तिचं ते अहो आणि इकडे तो घायाळ होत होता. सध्या तिच्या मांडीवर डोकं ठेवून तिचा हात आपल्या हातात घेऊन तसाच खाली पहुडला होता. एक हात त्याच्या केसात हळुवार फिरवत ती त्यालाच न्याहाळत होती. डोळे उघडले आणि तो पुन्हा स्वप्न ठरला तर? बापरे, कशी सावरणार होती ती? तरी त्या गोड क्षणांना जगून घेत होती. हं? डोळे बंद करूनच त्याने हुंकार भरला.
अहो, हे गिफ्ट मी खरंच नाही घेऊ शकत. घरी आई प्रश्न विचारेल. तिला अजिबात मान्य होणार नाही आपलं नातं. तिने सहज बोलावं असं बोलून मोकळी झाली. तशी दुसऱ्याच क्षणाला तिला काही कळायच्या आत ती कधी खाली पडली आणि तो तिच्यावर स्वार झाला हे तिलाही कळलं नाही. Sweety, do you know who I am? तिचे दोन्ही हात आपल्या हातांनी बंदिस्त करत त्याने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं. बिचारी आधीच त्याच्या त्या सिक्स पॅक बॉडीखाली दबली गेली होती, पण तिच्या त्या परफेक्ट बॉडीचा स्पर्श त्याला होत होता म्हणून त्याला मात्र अजूनच छान वाटत होतं. तिने घाबरून फक्त नाहीमध्ये मान हलवली. काहीच तर नव्हतं माहीत तिला, तरी देखील ते कोवळं वय याच्या स्पर्शात विरघळून गेलं होतं. तसा पुन्हा तो मनातच हसला. खूप साधी होती ती. तिला आपल्याजवळ बांधून ठेवणं अवघड असं नव्हतं त्याच्यासाठी. पण तिला प्रेमाने तो आपल्याजवळ राहायला भाग पाडणार होता. Trilok Agnihotri, CEO of Agnihotri group. तुझी आई माझ्या एका शब्दावर या दुनियेतून गायब होऊ शकते. पण you know Sweety, फायदा नसेल त्या ठिकाणी मी माझी एनर्जी वाया घालवत नाही. तू आता माझी आहेस असं घाबरून जगली तर रोज रोज नवीन नवीन पनिशमेंट द्यावी लागेल मला. खट्याळ हसला तो आणि पुन्हा तिच्या ओठांवर झुकला. आपला पूर्ण भार त्या नाजूक देहावर टाकून तो तिच्या ओठांचे रसपान करू लागला. तिची चुळबुळ जाणवली तसा तो लगेच पलटी होऊन तिला आपल्यावर घेऊन पुन्हा त्या ओठात गुंतला. बराच वेळ हा पकडापकडीचा खेळ सुरू होता. तो तिच्यावर वरचढ ठरत होता. स्वीटी, फक्त काही दिवस, मग मी तुला कायमचं आपलं बनवेल. तिच्या डोळ्यात पाहत तिच्या कॉलरबोनवर ओठ टेकवले त्याने आणि झटकन उठला. यापेक्षा जास्त त्याला करायचं नव्हतं. तिच्याजवळ राहिला तर स्वतःवर ताबा ठेवूच शकणार नाही हे माहीत होतं म्हणून बाजूला झाला. आपल्या शर्टची बटन लावत तो पाठमोरा होता. पण आता का कोणास ठाऊक तिलाच भीती वाटली. काहीतरी आपल्यापासून दूर जात आहे असं वाटून मन घाबरून गेलं. लगेच उठून पाठमोरी त्याला मिठी मारली. तुम्ही खरंच लवकर याल ना? प्रश्न खूप साधा होता, पण बोलताना गहिवरलेला आवाज आणि डोळ्यात साठलेलं पाणी पाहून तिच्या मनाची अवस्था त्याला नसती समजली तर नवल.
You are mine, only mine. ती त्याचीच आहे हे सांगत होता. फक्त त्याला माहीत होतं की त्याला हवी असलेली कोणतीही गोष्ट तो मिळवून राहतो. पण तिला अजून त्याची प्रचिती नव्हती म्हणून आताही मनात निर्माण झालेल्या भीतीला नाही थांबवू शकली. आज घरी आली तर चेहऱ्यावर वेगळीच ऊर्जा दिसत होती. नेहमी उदास वाटणारा चेहरा आज जरा जास्तच चमकत होता. त्याने दिलेली चेन तिने बरीच सांभाळून ठेवली होती. कोणाच्या नजरेस पडणार नाही याची काळजी घेतली होती. स्वतःपासून दूर करू नको असं त्याने आधीच बजावलं होतं. दारात आली तर नाजुका दारातच उभी होती. कोणाशी तरी फोनवर बोलत फिरणं चालू होतं. ती आलेली पाहून जरा वेळ नजर तिच्यावर रोखली. ए पांड्या, ठेव आता फोन, नंतर करते तुला. आईला सांग 4 दिवस जरा लवकर ये. लग्नघर आहे तर कामाला हातभार लावशील. पांडुरंग माने नाव देवाचं असलं तरी कर्म राक्षसाला पण मागे टाकतील अशी होती. आपल्या त्या आईचं बोलणं कानावर पडलं पण ऐकून न ऐकल्यासारखं करून ती घरात शिरली. ए ए थांब जरा. नाजुकाने आवाज देऊन तिला जागीच थांबवलं. तशी आता ओढणी हातात पकडून ती खाली मान घालून उभी राहिली. लहानपणापासून नाजुकाची तिला भीतीच वाटत होती. कधी प्रेमाने जवळ घेतलं नव्हतं पण खोटे आरोप करून मार मात्र बसवला होता. नाजुका काही वेळ आरोहीचा चेहरा आपल्या हाताच्या पंजात घट्ट पकडून न्याहाळत होती. चेहरा का लाल दिसत आहे? काय भानगड आहे? खरंच नोकरी करायला जाते की अजून दुसरेच गुण उधळते? मानेवर लाल झालेल्या भागावर बोट ठेवून तिने नजर रोखत विचारलं. हा त्रिलोक पन्ना जरा दिसणार नाही अशा ठिकाणी चावला असता तर काय झालं असतं? आता बघितलं ना घुबडतोंडाच्या सासूने. काय? काही कळलंच नाही असं दाखवलं तिने. आणि खरंच भीतीने कानावर तिचे शब्द ऐकूच आले नव्हते. फक्त आता तो डाग तिच्या नजरेत पडला म्हणून अंग भीतीने थरथरत होतं. हे काय आहे आणि हे काय? बाई बाई, गळ्यात चेन घालून फिरत आहे. कोणी दिली खरं सांग. तिची ओढणी त्या नाजूक बाईने धरून बाजूला केली होती. आता त्या ओढणीच्या आड लपलेली ती चेन आणि त्याच्या प्रेमाचा तो लव्ह बाईट दोन्ही तिच्या नजरेस पडले. गळ्यातली चेन निरखून बघत होती. आई, ते मच्छर चावला. घाबरून हिने आता त्या त्रिलोकला मच्छरची उपमा देऊन टाकली होती.
पण तिचं उत्तर ऐकून दुसऱ्याच क्षणी तिच्या श्रीमुखात एक बसली होती. लाज नाही वाटत का खोटं बोलायला? सांग नक्की कोणासोबत तोंड काळं करून आली? सांग लवकर. इतकं महागडं गिफ्ट द्यायला कोण तुझ्यावर उदार झाला आहे? आता पुन्हा ती नाजूक बाई आपल्या नाजूक आवाजात गरजली होती. आरोही गालाला हात लावून रडतच तिला पाहत होती. कधी काही चुकीचं केलं नव्हतं म्हणून खोटं बोलण्याचा प्रश्न नव्हता. पण आता खरं बोलायची पण हिंमत नव्हती. त्रिलोक आधीच इथे नव्हता, मग कोणाला मदतीला बोलावणार होती? आई, ते मी. तरी बोलायची हिंमत करत होती. त्याने सांगितलं होतं ती त्याची आहे आणि इतकं घाबरून राहिलेलं त्याला आवडणार नव्हतं. त्याचं काय बाई, तो गेला कर्म करून, आता तू भोग त्याच्या कर्माची फळं. आण ती चैन दे मला. काढ आधी ती. लग्न ठरलं आहे तरी असले नको ते धंदे करायला लाज नाही वाटत? नाजुका तिच्या गळ्यातली ती चैन ओढत बडबडत होती. आई, आई प्लीज, प्लीज आई ऐकून घे. आरोही जीव तोडून आपल्या आईला सांगायचा प्रयत्न करत होती, पण समोर 100 किलोचा भोपळा आणि ती चवळीची शेंग कसा निभाव लागणार होता? आई काय करते, सोड तिला. परी जी नुकतीच घरी आली होती ती समोरचा चाललेला कुस्तीचा आखाडा पाहून रागातच आत आली. सोड काय सोड, आधी विचार तुझ्या बहिणीला कोणासोबत तोंड काळं केलं आहे ते. बघ ती चैन. कोणी दिली ते विचारलं तर तोंड शिवलं तिचं. टी अक्षर कोणाचं आहे सांग म्हणावं तिला. नाजुका आताही तनतन करत बोलली. खाली पडलेली आरोही परीला दिसली तशी तिला जाऊन बिलगली. परी, ते मी खरंच नाही गं काही चुकीचं केलं. ते त्यांनी. ती पुढे काही बोलणार त्याआधीच परीने तिला शांत केलं. माहीत होतं नक्कीच काहीतरी आहे, पण लगेच त्या आपल्या कैकई आईसमोर येऊ द्यायचं नव्हतं. शांत हो, मी सांगते सगळं. किती घाबरते तिला. परीने तिला नजरेने शांत राहा म्हणून खुणावलं आणि आपल्या आईकडे पाहिलं.
मातोश्री, जरा तुमचे हे नेत्र कोणत्यातरी वैद्याला दाखवून या. 20 रुपयांच्या चेनसाठी इतका आकांडतांडव करायची गरज होती का? मीच काल बाजारातून आणली होती. आता ताई कामाला जाते, मोकळा गळा चांगला दिसतो का म्हणून दिली तिला घालायला. आता घेताना टी आहे की पी आहे नाही लक्षात आले. माझ्यासाठी घेतली होती पण ताईला चांगली दिसली मग दिली. तुला हवी आहे का? घे मग. परी अगदी सहज बोलून गेली. तशी आरोही अजून अस्वस्थ झाली. काही झालं तरी ती चैन कोणाला देणार नव्हती. पहिल्यांदा आयुष्यात कोणीतरी खास तिच्यासाठी मनाने काहीतरी केलं होतं. प्रेमाचे दोन शब्द बोलून तिला विश्वास दाखवला होता की कायम मी तुझ्यासोबत आहे. आता तिला खरं खोटं माहीत नाही, पण स्वतःसाठी जगायला एक उमेद म्हणून का होईना ती चैन दूर करायची नव्हती. हां, दे दे. नाजुका लगेच पुढे सरसावली. तशी आरोही घाबरली. नजरेनेच परीला नको म्हणून खुणावत होती. परीने तिला डोळा मारत मी आहे म्हणून दिलासा दिला. हां हां, घे तू, मी तिला नवीन आणून देईल. असंही आता ही तिने एक दिवस वापरून जुनी झाली आहे. आता तू वापरली तरी चालेल. बास. परी बोलली आणि ये पलटी बाजी. पुढे आलेली नाजुका युटर्न घेऊन लगेच मागे फिरली. आग लागली त्या चेनला, माझी पोरगी आहे की शेजारची? नाजुका रागातच बोलली. जुनं वापरायला लावत होती म्हणून इगो दुखावला होता. तिचं टाकलेलं वापरायचं म्हणजे तिच्या त्या तत्वात बसत नव्हतं. आता ते तुला आणि बाबांना माहीत मी कोणाची आहे. तसं तुझं बाहेर काही? परीने संशयाने आपल्या आईकडे पाहिलं. अगं ए अवदसे, तुझ्या जिभेला काही हाड? निघ आधी तू. मेली तोंडाला येईल ते बोलते. जीवाला नुसता ताप आहे. ते काही नाही. 4 दिवसाचं लग्न 2 दिवसात उरकून टाकते. नाजुका रागातच आपल्या जवळची उशी परीकडे फेकत बोलते. लग्न कोणाचं? ती काही बोलली यात फक्त तिला ते लग्न महत्त्वाचं वाटलं. आता ही बाई नक्की कोणाचं लग्न लावायला निघाली होती काय माहीत. कोणाचं म्हणजे? या वयात माझं लावते का लग्न? पुन्हा गरजली ती बाई. विकत काय पण फुकट पण कोणी घेणार नाही. केसांना मेहंदी लावायच्या वयात हाताला मेहंदी लावायची स्वप्न बघते. येऊ दे बाबांना, सांगतेच बरोबर. परी आरोहीचा हात पकडून आत जात बोलते.
ए भवाने, काही बोलू नको, मुस्काट फोडेल नाहीतर. त्या तुझ्या पाठीवर पाय देऊन आलेल्या बहिणीचं लग्न आहे 2 दिवसात. जावईबापूची अचानक बदली झाली आहे, ते पण भारताच्या शेवटच्या गावात. आता तो काय लवकर येणार नाही म्हणून जाताना सरळ लग्न करूनच जातो बोलला आहे. जाऊ दे, कुठं जायचं ते जाऊ दे, आपल्या मागची ही पीडा तरी जाईल. नाजुका बोलली आणि आता आरोहीला सगळ्यात मोठा झटका बसला. त्रिलोक इथे नव्हता आणि आता अचानक तिचं लग्न होणार होतं. सगळंच संपल्यात जमा होतं. ती रडतच आत निघून गेली. जरा दमानं घे, लग्न होईल तेव्हा होईल, पण आधीच जावई जावई म्हणून मिरवू नको. परीने एक रागीट कटाक्ष तिच्या आईवर टाकला आणि आत गेली. वाटतं तितकं सोपं नव्हतं सगळं, म्हणून आत्ताच काहीतरी हालचाल करावी लागणार होती. इकडे तिचा जीव कंठाशी आला होता आणि तिकडे तो मात्र आपल्या कामात मग्न होता. त्याच्या प्रायव्हेट जेटने तो महाराष्ट्र सोडून निघून गेला होता. राजस्थानमध्ये असलेल्या एका मोठ्या हवेलीमध्ये एक गुप्त बैठक आयोजित केली होती. आजूबाजूच्या कित्येक किलोमीटरपर्यंतच्या परिसरात त्याची माणसं उडत्या पाखरांवर पण नजर ठेवून होती. सगळीकडे अगदीच स्मशान शांतता पसरली होती आणि तो वादळासारखा तिथे येऊन धडकला होता. आपल्या रुबाबात कोणताही फरक न पाळता तो झपझप पावलं टाकत आपल्या इच्छित स्थळी जाण्यासाठी निघाला. जाताना रस्त्यात उभा असलेला प्रत्येक व्यक्ती त्याच्या जवळ आल्यावर मान खाली झुकवून त्याला अभिवादन करत होता. पण तो होता की चेहऱ्यावरची साधी एक रेघ हलू न देता नजर स्थिर ठेवून चालत होता. जॉन त्याच्या स्पीडला मॅच करत त्याच्यामागे धावत होता. बिचारा नुसताच पळत होता. एका मोठ्या हॉलमध्ये तो दाखल झाला आणि तिथे उपस्थित सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. पण त्याला कोणाची पर्वा नव्हतीच. कोणाकडे पाहण्याचे कष्ट त्याने घेतलेच नाही. तो जाऊन आपल्या नेहमीच्या जागेवर बसला तशा अनेक नजरा त्याच्यावरच स्थिरावल्या. त्याच्या अगदी समोर विरुद्ध दिशेला एक त्याच्याच वयाचा तरुण त्याच्याकडे खुन्नसने पाहत होता. दोघे जणू नजरेने एकमेकांवर वार करत होते. त्याला पाहून त्रिलोकने पायावर पाय टाकून खुर्चीला रेलून बसला. बसताना असा बसला होता की त्याच्या शूजचं टोक बरोबर त्या समोर बसलेल्या तरुणाच्या चेहऱ्याच्या दिशेला होतं. काय सांगू पाहत होता माहीत नाही, पण गालावर किंचित गूढ हसू होतं. समोरच्या तरुणाने रागाने हाताच्या मुठी घट्ट आवळल्या.
डोळ्यात अंगार पेटला होता. संधी मिळाली असती तर आत्ताच इथे गनमधील सगळ्या गोळ्या त्याने त्रिलोकच्या डोक्यात खाली केल्या असत्या. तो जाऊन बसला असेल की लगेच अचानक हॉलमध्ये नीरव शांतता पसरली. अचानक वातावरण अजूनच गंभीर झालं होतं. त्या शांततेला चिरत एक रुबाबदार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी दाखल झालं. डोळ्यांवर गॉगल, तोंडात महागडी सिगार, गळ्यात त्यांच्या जगातला सर्वेसर्वा म्हणून त्याला मिळालेले ते अनोखं आणि अद्भुत असं लॉकेट, जे त्याच्यानंतर होणाऱ्या सुप्रीम डॉनकडे स्थलांतरित होणार होतं. त्या व्यक्तीचं वय सांगणं कठीण वाटत होतं. पिकलेली दाढी आणि केस सोडले तर चेहऱ्यावर असणारं तेज काही वेगळंच होतं. त्यांनी दारात येऊन हातात असलेली सिगार आपल्या पायाखाली तुडवली आणि एका पायाने दुसऱ्या पायावर शूजने थोडं रब केलं. स्टाईल म्हणावी की सवय माहीत नाही, पण तसं करूनच ती व्यक्ती आत आली. सोबत त्यांच्या बॉडीगार्ड्सचा ताफा होताच. कथा काल्पनिक आहे, व्यक्ती किंवा घटनेशी कोणताही काही संबंध नाही हे लक्षात घ्या. आता आरोही आपल्या मनातलं परीला सांगेन का? परी काही मदत करेल का आरोहीची? कसा हा गुंता सुटणार होता? त्रिलोक नक्की काय करेल आता? जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. जोडी आवडत असेल तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. धन्यवाद.